श्री नवनाथ कथासार अध्याय पंधरावा. गोरक्ष जालंधर भेट. श्री गणेशाय नमः. बद्रिकाश्रम क्षेत्री गोरक्ष व कानिफा हे दोघेही वेगवेगळ्या स्थानी तपश्चर्या करत होते. पण त्या दोघांनाही परस्पराची काहीच माहिती नव्हती. बारा वर्षांनी तपश्चर्या पूर्ण झाल्यावर त्यांनी यथासांग उद्यापने केले आणि आपापल्या गुरूंच्या शोधार्थ निघाले. कानिफ उत्तरेकडे गेले तर गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांचा शोध घेत पूर्व आणि दक्षिण प्रदेशात अविरत तपास केला. त्यांना गुरूंचा वियोग अगदी असह्य झाला होता. ते अहोरात्र भ्रमण करत आणि गावोगावी नाथजींची चौकशी करत पुढे जात होते, पण त्यांचा कुठेच पत्ता लागला नाही. फिरत फिरत गोरक्ष गौडबंगाल देशातील हेलापट्टणास आले. त्यावेळी त्यांचा जतीवेश पाहून नगरवेशीतील द्वाररक्षकांनी नमस्कार करून त्यांची विचारपूस केली. तेव्हा त्यांनी यथा यथोचित वर्णन करून मच्छिंद्रनाथांविषयी चौकशी केली असता ते म्हणाले, महाराज, तुम्ही सांगता त्यांच्याविषयी आम्हाला माहीत नाही, पण काही काळापूर्वी जालंधर नावाचे एक साधू येथे आले होते. ते निस्पृह, तेजस्वी व दयाळू होते. गाईगुरांना चारा घालण्यासाठी ते नित्यनेमाने रानातून गवत कापून आणत असत आणि त्यांच्या बाबतीतले एक आश्चर्य सांगायचे तर त्यांनी आणलेला गवताचा भारा त्यांच्या डोक्यावर अर्धांतरीच राहत असत. हे ऐकून नाथजी संभ्रमात पडले. आपले गुरुच नाव बदलून येथे राहून गेले असावेत असा तर्क करून ते म्हणाले, ते जती येथे कधी आले होते? किती दिवस राहिले? मग ते कोठे गेले? द्वाररक्षक म्हणाले, या घटनेला दहा वर्षे होऊन गेली आहेत. ते साधारण वर्षभर येथे होते. गल्लीबोळात भिक्षा मागून ते उकिरड्यावर पडून राहत. पुढे ते कोठे गेले, केव्हा गेले याचा कोणालाही थांगपत्ता लागला नाही. ते ऐकून गोरक्षाचे हृदय भरून आले. सद्गुरुनाथाच्या या पाडसाला एकाकी टाकून आपण कोठे गेलात? आपण आता मी काय करू? तुम्हाला कोठे शोधू? असा हंबरडा फोडून ते व्याकुळतेने रडू लागले. त्यावेळी त्यांची शोचनीय अवस्था पाहून द्वाररक्षकांना वाईट वाटले. त्यांनी मृदू शब्दांनी त्यांचे सांत्वन केले आणि ईश ईशकृपेने तुम्हाला तुमचे गुरु नक्की भेटतील असे सांगून भिक्षेसाठी नगरात पाठवले. हेलापट्टणात प्रवेश करून गोरक्ष भिक्षा मागत हिंडू लागले. फिरता फिरता ते जेथे जालंधराला पुरले होते तेथे आले आणि एका रिकाम्या घरासमोर उभे राहून अलख निरंजन अशी गर्जना केली. त्या समयी त्या घरात कोणीच बाहेर आले नाही. पण भूगर्भातून आदेश हा एक शब्द स्पष्ट ऐकू आला. तो ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. ते म्हणाले, आदेश करणारे जती महाराज, आपण कोठे आहात? आपले नाव काय? तेव्हा भूमीतून उत्तर आले, हे जती, मी जालिंदरनाथ असून येथे भूगर्भात आहे. आता आपल्याविषयी काही सांगा. ते म्हणाले, मी श्री गुरु मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्ष आहे. आता लोकोद्धारासाठी कार्य सोडून तुम्ही भूखाली का राहत आहात हे सांगितले तर ते बरे होईल. तेव्हा जालंधरांनी त्यांची ही अवस्था कोणी व का केली त्याविषयी सर्व हकीकत सांगितली. हे वृत्त ऐकून गोरक्षनाथ संतापले, लालबुंद झाले व म्हणाले, नाथजी, तुमचा अधिकार न जाणता तुम्हाला जमिनीत गाडणारा हा मूर्ख गोपीचंद यापुढे कसा राज्य करतो ते मी पाहतो. तुम्ही मला नुसती आज्ञा करा, मी त्याची क्षणात वाट लावतो. तेव्हा त्यांना परावृत्त करताना ते म्हणाले, गोरक्ष, स्वतःला आवरा. गोपीचंदाला धडा शिकवण्याची ही वेळ नाही. जे झाले ते नाथपंथाच्या हिताचेच झाले आहे. पुढील प्रवासात माझे शिष्य कानिफ तुम्हाला भेटलेच तर त्यांना माझ्याविषयी सांगा. ते राज्याचे कल्याण करतील, मला इथून बाहेर काढतील आणि नाथपंथाच्या महिमा वाढवतील. त्यांचे म्हणणे मान्य करून नाथजींनी स्वतःला आवरले आणि त्यांना आदेश करून गाव सोडले. यात्रा करत करत ते जगन्नाथपुरीस गेले. कानिफांची शिष्यांची परीक्षा घेतली. गोरक्षांप्रमाणे कानिफही जालिंदरनाथांचा शोध घेत प्रवास करत होते. ते तेथे जात तेथे लोकांना सन्मार्गाचा उपदेश करत. त्यामुळे अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले होते. अशा सातशे शिष्यांसह प्रवास करत ते पूर्वेकडील श्रीराज्याशी आले. तेथे जाणारा कोणीही पुरुष वाचत नाही हे सर्वश्रुत असल्याने त्यांच्या शिष्यापैकी कोणालाही पुढे जाण्याचा धीर झाला नाही. ते गटागटाने चर्चा करू लागले. त्यात कोणी नाथजींना त्यांच्या उद्देशापासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न करावा असे मत मांडले. कोणी तेथून पळून जाण्यास शहाणपण आहे असे सांगितले. कोणी गुरुनिष्ठेवर भर दिला तर कोणी स्वतःहून संकटात जाऊ इच्छिणाऱ्या आपल्या गुरूच्या नावाने बोटे मोडू लागले. ती कुजबूज ऐकून कानिफांनी त्या भित्र्या शिष्यांच्या मनात धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आपले सामर्थ्य दाखवण्याचे ठरवले. त्यांनी चिमूटभर विभूतीवर स्पर्शास्त्राचा प्रयोग करून तिच्यायोगे श्रीराज्याचा मार्ग सोडून बाकी सर्व दिशा भरून टाकल्या. मग आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावून म्हणाले, श्रीराज्यातील तीर्थाची यात्रा करून येण्याचा माझा निश्चय अटळ आहे. येथे मारुतीचा बहुकाराने पुरुष मारतात हे जर खरे असले तरी माझ्या गुरुवर श्रद्धा ठेवून मी तेथे जाणार आहे. म्हणून तुमच्यापैकी ज्यांना माझ्याबरोबर यायचे असेल त्यांनी यावे आणि ज्यांना जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल परत फिरावे. हे ऐकून त्यांच्या शिष्यांना खूप बरे वाटले. त्यांच्यापैकी सात निष्ठावंत शिष्य सोडले तर बाकीचे सर्वजण बरे झाले, वाचलो असे म्हणत आपल्या वाटेने निघाले. कोसभर अंतर जाताच स्पर्शास्त्राच्या प्रभावाने ते जमिनीला चिटकून राहिले. त्यांना पुढे जाताच येईना. त्यांनी खाली वाकून आपले पाय सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे हातही चिटकून बसले आणि हे सर्व ओवणे राहिले. इकडे त्यांची अवस्था जाणून नाथजींनी आपल्या सात शिष्यांना विभक्तास्त्र मंत्रविभूती लावली आणि जमिनीवर ओवणे उभे राहिलेल्या मंडळींना पाठीवर एक एक दगड ठेवून या असे सांगितले. त्यांच्या आज्ञेने ते सातही शिष्य त्या शेकडो शिष्यांकडे आले. तेव्हा त्यांना पाहून हे सर्वजण अतिशय लज्जित झाले आणि आम्ही चुकलो, आम्हाला या भयंकर शिक्षेतून सोडवा असा आक्रोश करू लागले. त्या समयी त्या सातही जणांनी सर्वांची चांगलीच कान उघडणी केली आणि प्रत्येकाच्या पाठीवर एक एक दगड ठेवून माघारी वळले.
स्पर्शास्त्राच्या प्रभावामुळे ते दगडही तेथे चिकटून राहिले. त्यांचे ओझे असह्य होऊन ते अधिकच संत्रस्त झाले आणि मोठ्या मोठ्याने ओरडून क्षमायाचना करू लागले. यावर ते सातजण म्हणाले, गुरूंजी श्रीराज्यातून परत आल्यावर तुम्हाला सोडवतील. तोपर्यंत प्राप्त फळ भोगत राहा. तुम्हाला गुरूच्या ऐवजी प्राण श्रेष्ठ वाटला आणि त्यांना सोडून तुम्ही निघालात, मग आता कशाला तळमळता? आता तेच तुमचे काय ते करायचे ते ठरवतील. मग ते सातही शिष्य कानिफापाशी आले आणि महाराजांच्या आपल्या गुरुबंधूंची दयनीय अवस्था सांगू लागले. महाराज, त्या सर्वांचा तुमच्याबद्दलचा भ्रम दूर झालेला आहे. आता तुम्हाला सोडून ते कुठेही जाणार नाहीत. केली एवढी शिक्षा पुरे झाली. आता दया करून त्यांना मुक्त करा. हे ऐकून त्यांचे मन द्रवले. त्यांनी विभक्तास्त्र मंत्रून त्यांना भस्म दिले. ते म्हणाले, सर्वांच्या भाळी लावताच हे सर्वजण मुक्त झाले आणि नाथांचा जय जयकार करत त्यांच्यापाशी आले. त्यांनी मनपूर्वक क्षमा मागितली. तेव्हा त्यांनी त्यांना पुनश्च स्वीकार केला. मग आपल्या समस्त शिष्यगणांसह ते पुढे निघाले. सायंकाळच्या सुमारास ते श्रीराज्याच्या सीमेवर आले आणि विश्रांतीसाठी तेथेच वसतीस राहिले. कानिफ मारुती युद्ध आणि मच्छिंद्रांची भेट. त्या रात्री मारुती भुभुंकार करण्यासाठी सेतुबंधातून श्रीराज्याकडे जात होते. त्यांच्या हद्दीत प्रवेश करताच ते कानिफांनी प्रेरलेल्या स्पर्शास्त्राच्या तावडीत सापडले. ते अस्त्र त्यांचे पाय ओढू लागले, पण त्या महाबलवान कपिवर्यांनी त्याला जुमानले नाही. ते तसेच पुढे राहिले. सीमेवर त्यांना नाथपंथी लोकांचा जसा दिसू लागला आणि त्यांच्यापैकी कोणी प्रतापी वीराने स्पर्शास्त्राची योजना केली असावी अशी त्यांची खात्री झाली. त्यावेळी ही मंडळी राजधानीत प्रवेशली तर मच्छिंद्रनाथांना बोध करून आपल्याबरोबर घेऊन जातील. आपण या महत्प्रयासाने येथे आणले आहे, ते यांच्याबरोबर गेले तर मोठी पंचायत होईल, मैनाकिनींनाही दुःख होईल. म्हणून पुढचा अनर्थ टाळण्यासाठी यांना येथूनच घालवून दिले पाहिजे असा विचार करून त्यांनी महाभयंकर आणि प्रचंड रूप धारण करून गगनभेदी गर्जना केली. ती ऐकून घाबरलेले कानिफ शिष्य आपल्या गुरूंच्या आश्रयाला गेले. त्यांनी सर्वांना धीर दिला व मारुतीचा प्रतिकार करण्यासाठी सज्ज झाले. त्यांनी वज्रास्त्र मंत्र जपून चिमूटभर भस्म त्यांच्या दिशेने भिरकावले. तेव्हा त्यांनी संतापाने मोठाले पर्वत व शिळा फेकल्या, पण वज्रास्त्राने त्यांनी चूर्ण केले. तेव्हा त्यांनी मुष्टी प्रहार करून ते अस्त्रच निष्प्रभ केले. ते पाहूनच चिरडलेल्या नाथजींनी त्यांच्यावर कालिका, वासव, अग्नी, वायू अशी चार अस्त्रे एका मागोमाग सोडली. त्या अस्त्रांनी त्यांच्यावर चोहोकडून हल्ला चढवून त्यांना पुरते जर्जर करून सोडले. त्यावेळी त्यांनी कालिकास्त्र आणि वासवास्त्र यांना आपल्या हाताने थोपवून धरले, जमिनीला शेपटीने गुंडाळले आणि वायूला मी तुमचाच पुत्र असल्याचे मला त्रास देऊ नका अशी विनंती केली. हे ऐकून वातास्त्र क्षीण झाले. मग नाथजींनी मोहनास्त्र सोडले, पण मारुतींनी वज्रदेही असल्यामुळे त्यांच्या फारसा प्रभाव पडला नाही. ते किंचित भ्रमिष्ट झाले. ते पाहून अग्नीने त्यांचे पुच्छच पकडले. तेव्हा त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्याला समुद्रात बुडवले.
त्यायोगे त्यांचे पाणी उकळून जलचर मरू लागले. तेव्हा त्याने स्वतःला त्या अग्नीचे कारण शोधले आणि जलास्त्राच्या साहाय्याने मेघ उत्पन्न करून तो अग्नी शांत केला. मोहनास्त्राने भ्रमित झालेले मारुती आपल्या परीने कानिफाचा पाडाव करण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यांनी एका पर्वताला हातात घालताच कालिका आणि वासवासने त्याला एकाच वेळी मागून पुढून धडक दिली. ती असहाय्य होऊन ते मूर्छित होऊन खाली पडले. तेव्हा आपल्या पुत्राची ही अवस्था पाहून वायू स्वतः प्रगट झाला आणि मारुतींना सावध करण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा ते पुन्हा उठून कानिफावर धावले. ते पाहून वायूने त्यांचा हात धरला व त्याला दटावत म्हणाला, वत्स, हे नाथ मोठे प्रतापी आहेत, म्हणून त्यांच्याशी दोन हात करण्याच्या भानगडीत पडू नका. मागे मच्छिंद्रनाथांनी डोक्यावर पर्वत घेऊन तुम्हाला कसे बद्ध केले होते हे आठवा. हे कानिफही त्यांच्यासारखेच आहेत, म्हणून त्यांच्याशी सख्य करा. त्या बोलण्याला समुद्रानेही अनुमोदन दिले. मग तो आणि वायू मारुतींना घेऊन नाथपंथाशी आले. त्यांनी या दोघांचे सख्य करून दिले. तेव्हा मारुतींनी त्या सर्वांना मच्छिंद्रनाथांची हकीकत सांगितली. त्यांनी कोणत्या उद्देशाने कानिफाशी युद्ध केले तेही सांगितले व म्हणाले, तुम्ही श्रीराज्यात जाऊ शकता, पण मच्छिंद्रनाथांना कोणत्या प्रकारचा उपदेश करायचा नाही व त्यांना बाहेरही न्यायचे नाही. या त्यांच्या म्हणण्याला वायू आणि समुद्र दोघांनीही समर्थन दिले. कानिफांनाही ते पटले. ती अट त्यांनी मान्य केली. दुसऱ्या दिवशी नाथजींनी आपल्या समस्त शिष्यांसह श्रीराज्यात प्रवेश केला. तेथील अनेक तीर्थे पाहून ते शृंगमुरुंड या राजधानीच्या शहरी गेले. तेथील द्वाररक्षक स्त्रियांनी मच्छिंद्रनाथांना कानिफनाथ म्हणून कोणी जती आपल्या शेकडो शिष्यांसह तुम्हाला भेटायला आले आहेत अशी वर्दी दिली. त्यांनी केलेल्या वर्णनावरून गोरक्षनाथ नाव बदलून आपल्याला न्यायला आले आहेत की काय, असे असले तर ही राणी, हे ऐश्वर्य आणि सर्व सुखविलास टाकून आपल्याला जावे लागणार या विचाराने ते व्यथित झाले. तथापि त्यांच्या चेहऱ्यावर असे काही भासू न देता ते मोठ्या वैभवानिशी त्यांना सामोरे गेले. नगरद्वारी येताच कानिफांना पाहून ते आपले गोरक्ष नाहीत हे लक्षात आल्यावर त्यांच्या मनातील हुरहुर क्षणात नाहीशी झाली. त्यांनी उत्साहाने त्यांची भेट घेतली. मोठ्या आस्थेने त्यांचे नाव, गाव, पंथ, गुरु यांच्याविषयी विचारले आणि ते आपल्या गुरुबंधूचे जलंधराचे शिष्य आहेत म्हणून आनंद व्यक्त केला. त्यानंतर त्यांना अंबरेतून नगरात आणले आणि त्यांनी आपल्या शिष्यांसह महिनाभर राहावे असा आग्रह करून त्या सर्वांना तेथेच ठेवून घेतले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.